हरकत नाही. आणि पाणी हे तुमचं जीवन आहे, अन्न हे तुमचं जीवन आहे, पिणं हे तुमचं जीवन नाही. असं जर बाप व्यसन करत असेल तर भविष्यामध्ये त्या घराचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सज्जनानो, तुम्हाला संदेश पाहिजे असेल तर मला असं वाटते चांगलं घडण्यासाठी कुसंगतीपासून सावध राहा. कुसंगती फार वाईट आहे, कुसंगती टाळली पाहिजे. दुसरी आहे विसंगती. विसंगती विसंगती भोगली पाहिजे. विसंगती बरं का, घरामध्ये एखाद्याच्या विसंगती असते. बिचारा मालक ज्या विचाराचा असतो त्या विचाराची बाई नसते, बाई ज्या विचाराची असेल त्या विचाराचा मालक नसतो. याला विसंगती म्हणतात. धर्म घडावा असं वाटत असेल तर दोघंही एका विचाराचे असणं फार महत्त्वाचे असतात. ही विसंगती भोगली पाहिजे महाराज. भोगल्याशिवाय काय पर्याय आहे? बाहेर सांगायचं नाही. बाहेर सांग, असं तुम्ही बाहेर सांगताय का कधी की आज आबा याला सौभाग्यवतीने इतक्या खास शिव्या दिल्या गड्या आपल्याला, असं म्हणताय का तुम्ही बाहेर? नाही, असं सांगायचं नाही. का सांगताय तुम्ही? नाही सांगत. ही भोगली पाहिजे, याला विसंगती म्हणतात. भोगावी लागते. आणि खरं सांगू का, मी खरं बोलू का, विसंगती प्रापंचिकाच्या जीवनातली तो जर पारमार्थिक असेल तर हे भगवत कृपा आहे. विसंगती पारमार्थिकाच्या जीवनातली विसंगती म्हणजे भगवत कृपा आहे. बरे झाले देवा बाईन कर्कशा, भगवत कृपा आहे. मला भगवत कृपा मानली पाहिजे महाराज. बरी ही दुर्दशा जनामध्ये मानत असाल तर पहा, विसंगती भोगली पाहिजे. थोडक्यात सांगून जाईल. इथं महिला बिचाऱ्या भरपूर आहेत. रडत होता बिचारा. म्हटलं रडू नको, रडतं कशाला बोंग्या, रडू नको. आमच्याकडचा विदर्भातला शब्द आहे का बोंग्या, बोंग्या, रडू नको बोंग्या. अरे मी विदर्भातला असं समजलं पाहिजे ना तुम्हाला. रडू नको बोंग्या. म्हणजे काय करू मग, एक काम कर, सरबत मागितलं की काय करते, चहा करते. चहा मागितलं की काय करते, सरबत करते. म्हटलं एक कर मग.